नेतृत्व घडलं कसं, याच्याबद्दल आम्हाला थोडंसं जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे तुमचा प्रवास सुरुवातीचा कसा होता, तुम्ही कुठून आलात, तुमचं पार्श्वभूमी काय आहे, तुमचं शिक्षण काय झालं, यापूर्वी तुम्ही कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित होतात का, हा सगळा तुमचा थोडासा इतिहास थोडक्यात सांगा.
प्रवास.
नाही, मी प्रथम मी नेतृत्व हातात नाही घेतलं. सगळ्यात अगोदर तिथंच माझ्या मराठा समाजानं मला स्वीकारलं. मला नेतृत्व नको होतं. मी पोरं बघत होतो, मला फोन येत होते की एका टक्क्याहून जर एखादं लेकरू हुकलं तर त्याच्या वेदना किती, त्याला किती त्रास होतो. एखाद्या मुलीचा नंबर एखाद्या टक्क्याहून हुकला, ते अधिकारी होता होता राहिला, त्यांचे ते वेदना ऐकायला यायच्या. म्हणून नेतृत्व नको, पण आपण आंदोलन केलं पाहिजे, पण प्रामाणिक केलं पाहिजे. आपल्याला कोणी डाग नाही लावला पाहिजे की दुकानदारी चालू केली आणि पैसे जमा करायला लागलं, कोणाच्या हाटलात फुकट जेवण खायला लागलं त्या मराठ्यांच्या नावाखाली, किंवा कोणाला काही पण कामं सांगायला लागला, विनाकारण पैसा जमा करायला लावायचा, काही गरज नसतानाही. म्हणून आपण ह्या प्रकारात नाही पडायचं. पार्श्वभूमी सांगायचे ठरले तर मी एक शेतकऱ्यांच्या घरातला पोरगा आहे, कारण मला काय राजकीय वारसा फिरसा असलं काय गोष्टी नाहीत. मात्र 20-22 वर्षापासून मी सारखा समाजाचं काम करतो. आज इथं मी मोकळ्या मनानं बोलायला लागलो, इतकं मोकळं मी पण बोलत नाही कधी, परंतु मला खरंच कसलाच वारसा नाही आहे आणि हे तपासलंय सुद्धा. ज्यावेळेस ते येवल्याचा माणूस म्हणला की हे 5वी शिकलेलं आहे, त्या दिवशी त्याच्या अगोदर 3 दिवस सरकारनं शोधलं होतं की मी सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतोय. गुडघे बाजूला घेऊ,
हा माईक पुढे पाहिजे. तुम्ही इकडे सरका. हा पुढे घ्या. खुर्ची इकडे सर. खुर्ची मागे घ्या. खुर्ची इकडे सर.
नाही नाही खूप
हा माईक ठेवायचा का?
येतोय का? हॅलो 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 हॅलो,
पण खाली, फार खाली वाकावं लागेल. एवढं खाली नका.
तुम्हाला हॅलो, हा हा जमलं जमलं, बंद होतं का गाणे? हे उचलून घेऊ माय मांड्यावर? नाही नाही, मै मानता ठण मग आधी 6 रात्री झोपलेलो नाही, काही प्रॉब्लेम नाही ना मांडीवर घेतलं तर? हा, म्हणजे मग होईल लागत. मी 12वी शिकलेलो, परंतु विश्वास नव्हता की सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतोय, याचा अर्थ हे खूप शिकलेला पाहिजे. सरकारनं 2-3 दिवस याच्यात घातलेत मी किती शिकलेला आहे म्हणून. त्यामुळे मला काय अशी पार्श्वभूमी नाही आहे, फक्त मी जास्त पुस्तकं पण नाही वाचले, जे आहे ते तुमच्यासमोर मांडतोय. मी दैनंदिन जीवनात येणाऱ्या लोकांच्या अडचणी वाचल्या की याच्यावर तात्काळ पाहिजे. एखाद्या माणसाला नाही का आता भूक लागली तर त्याला आत्ता देणं गरजेचं आहे, तात्काळ.
म्हणजे लगेच एखाद्याचा अपघात झाला त्याला तात्काळ हॉस्पिटलला न्यायला पाहिजे. तात्काळ याचा अर्थ लगेच, तुम्ही 15 दिवसांनी नेलं ते मरून जाणार आहे. तसं तात्काळ आम्ही शोधलं की आता याच्यावरती उपचार करायचा असेल तर आरक्षणाविषयावर इतका प्रचंड मोठा लढा उभा राहायला पाहिजे. आणि ते लढा उभा करण्यासाठी आम्ही गोदापट्ट्यातून अगोदर सुरुवात केली. 123 गावं हे 11 तालुक्यातले आम्ही एकत्र केले आणि त्यांना सांगितलं 100% तुम्हाला बाहेर पडायला लागेल, एवढ्या वेळेस विश्वास ठेवा. समाजात एक असं नैराश्याचं वातावरण गेलं होतं की इतक्या ताकदीनं मराठा एकत्र आला तर हा काय झालं नाही ना, आता हे एकटं काय करणार, एक तर मी बारीक दिसतो त्याने माझ्यावर कोणी भरोसा ठेवायना. तर पण ते एकत्र करून करून आम्ही लोकांना सांगितलं की एक वेळेस फक्त तुम्ही उभा राहा, मराठ्यांचा आरक्षणाचा लढा कसा कडे जात नाही आपण बघू. आणि गोदापट्ट्यातले 123 गावं उभा राहिले आणि 29 ऑगस्टला 2.5-3 लाख लोकांचा कार्यक्रम झाला. तिथून खरी ही धग पूर्ण राज्यभर पसरली.
आंतरवाली सराटीमध्ये जे आंदोलन सुरुवातीला तुमचं उपोषण सुरू होतं, त्यावेळी जे जो हिंसाचार वगैरे तो या सगळ्या आंदोलनाचा टर्निंग पॉईंट ठरला असं म्हणता येईल का? कारण ज्या गतीनं आंदोलन नाही पुढे गेलं आणि आज कुठल्या तरी त्याच्यापर्यंत आलेला आहे, त्या गतीनं झालं नसतं कदाचित.
नाही, त्याला आम्ही नाही टर्निंग पॉईंट म्हणू शकणार, कारण आपल्या आईचे बहिणीचे डोके फोडून घेऊन टर्निंग पॉईंट किंवा आरक्षण आम्हाला इतकं पण महत्त्वाचं नव्हतं. कारण ते विषय काढला ना तर दादा ज्यांनी बघितलं त्यांनाच माहिती कसे मुंडक्यावर ते पाय दिलेले होते, ते मार कसा होता, कशा प्रकारच्या गोळ्या लागल्या, किती आई बहिणीचे डोके फुटले की ज्यांना घर सोडून कधीही या कुठं गेलेले नव्हते त्यांचे काहीचे पूर्ण नाकं तुटले होते, काहींचे कान अर्धे अर्धे तुटले होते, डोक्यात 34-34 टाके होते. हे त्यांनी कधीच बघितलेलं नव्हतं. अशा घरातल्या काही तिथं महिला होत्या. तिथं का आल्या त्या? गोदापट्टा एक केला आणि त्यांना वाटलं भारत देशात आमरण उपोषणा इतकं शांततेचं आंदोलन असू शकत नाही, म्हणून ते त्यात सहभागी झाले होते आणि शांत बसलेले होते. मी खरं सांगाल, मी बघा मी कधी खोटं सांगतो, खरं सांगतो. चूक असली ना तर आम्ही मान्यच करतो आमची चूक आहे कधी पण, आजच नाही, मला काय देणं घेणं नाही, सजा जरी लागली तरी पण आम्ही खरंच बोलतो. काही कारण नव्हतं. अगोदरच्या रात्री ते 400-500 जण पोलीस आले, पण त्याच्या अगोदर एक दिवस असं झालं होतं 29 तारखेला की SP साहेब आणि कलेक्टर साहेब माझ्याकडे आले. ते म्हणले 2.5-3 लाखाचा शहागडला जो आम्ही आंदोलन केलं होतं सगळा मॉब बिथारलेला होता. ते फक्त माझ्याकडे आले, ते म्हणले काही करा यांना फक्त शांत करा, नसता आमच्याकडे असून असून 2 ते 2.5 हजार इथला फोर्स आहे, खूप काही होऊ शकतं. एका शब्दात सांगितलं तुम्ही घराकडे जायचं. 2.5 ते 3 लाख लोक घराकडे गेले एका सांगण्याच्या एका शब्दावरती. आम्हाला जर धिंगाणा करायचाच असता तर त्याच दिवशी आम्ही केला असता, कारण सगळे पोरच होते.
इथं अंतरवाली तिसऱ्या दिवशी आम्ही कसं काय धिंगाणा करणार? महिला आमच्या आया बहिणी तिथं बसलेल्या असताना 2-2 4-4 महिन्याचे लेकरंसुद्धा ते थंडीत असते त्यांना तरी पण लेकरं होते. एक माता माऊली तर अशी होती, ती मांडीवरती लेकरू घेऊन बसलेली होती. या 4 महिने वय असेल त्या मुलाचं. आईचं डोकं इतकं फुटलं की आईच्या लक्षातसुद्धा राहिलं आपल्या मांडीवर पोरगं आहे, आणि ते पोरगं पूर्ण रक्तानं भिजलेलं होतं. म्हणजे एवढं असं काय झालं होतं? म्हणून त्याला आम्ही टर्निंग पॉईंट नाही मानणार. तो खूप डाग आहे मोठा की इतकं निर्दयी सरकार मी माझ्या जीवनात कधी नाही बघितलं. चीड ही निर्माण होणारच, कारण तुम्ही इतका मार दिला, इतक्या गोळ्या. आत्ता पण सांगतो ना तुम्हाला मी, मला वाटतं आमच्यातलं इथं असं नाही एखादा, त्याच्यात आत्ता बी 13 गोळ्या आहेत, त्याच्या हात लावला की दिसत आहेत आत्ता इथं सोबत आहे दौऱ्यात. असे किती काय तुम्हाला एक तर छर्रे मारायची परवानगी नाही, तुम्ही ते कसे मारू शकला? मुंबईपर्यंत पोरं ॲडमिट केले तरी नाही निघाले. काही काहींच्या त्या फुफ्फुसाच्या खाली मासात गुंतवून बसलेत, ते कसे काढायचे ही सुद्धा आता मोठा प्रश्न आहे. नाही निघाले. म्हणजे इतका अन्याय आणि इतका हाल. काय केलं होतं तर काहीच नाही. बसले. अगोदरच्या रात्री 500-700 आले, ते म्हणले फक्त तुम्ही उपचार घ्या. मी एकतर उपचार घेत नाही कधीच, मी पाणीही पित नाही, जेवायचा तर विषयच नाही, इतका कठोर उपोषण करतो आहे. तर ते SP साहेबांनी त्यांनी त्या दिवशी मॉब बी ठरलेला शांत केल्यामुळे त्यांनी पाठ थोपाडली अंतरवालीत येऊन की पहिले लोक बघितले म्हणे आम्ही असे माझ्या पूर्ण कार्यप्रणालीत मी जितकी ड्युटी केली तितकी बिथरल्याला मॉब शांत नाही करतायत, जमवता कोणाला येतात पण वापस नाही पाठवतायत, तुम्ही वापस पाठवले, कौतुक केलं. त्याच्यावर 2 दिवसांना इतके पोलीस घेऊन आले फक्त उपचारासाठी. ठीक आहे म्हणलं चला, दुसऱ्या दिवशी मला काय नाही होत नाही, मला चांगलं माहिती, कारण मी 12 दिवस बिना पाण्याच्या कसे पण काढतो. आणि दुसराच दिवस होता, म्हणलं असं कसं करायला, ठीक आहे म्हणलं तरी पण तुमचं म्हणणं आहे चला उपचार घेऊन टाकू. वापस गेले 500-600 जेवढे पोलीस होते ते सगळे वापस गेले. ठीक आहे म्हणले आता उपचार घेतो म्हणलं, सरकारकडून उपचाराचाच आग्रह होता, उपचार घेतो म्हणलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा आले. मग इतके आणले की ते कोणालाच मोजिता येत नव्हते, इतके आणले. मग त्यांच्या काही 10-12 गाड्या अशा होत्या त्यात नुसते दावेच होते, ते सोला आणि ते काय बांधायचं होतं का ऊस तोडून न्यायचे होते त्यांना काय माहीत, नुसते दावेच, काय याच्यात नुसत्या काठ्याच होत्या, काय याच्यात हेल्मेट, वेगळं वेगळं प्रयोग सगळ्यांचे, काय याच्यात ते दूर व्हायचेच आणले होते असे. आणि त्यांनी येताना एक 300-400 पोलीस डायरेक्ट त्या आमच्या लोकांमध्ये घुसला आडवा, आणि ते 2-3 जणांनी त्यांच्यात पांढऱ्या कपड्यातसुद्धा काही लोक होते, आमच्या लोक लक्षात येत होते हे काय चाललंय ते. त्यांनी फक्त ढकलाढकली केली आणि त्या माईकचे वायर तोडले. माईकचे वायर तुटले की आवाज जायचा बंद झाला, आमचा आवाज जायचा बंद झाला. त्यांच्यात एकमेकाला त्यांनी काय 1-2 चापटे मारल्या वाटतं बहुतेक, आणि ते कोपर हाणतात बघा, पोलिसाला कोपर हाणतात, लय नमुनेबाज आहेत काही काही पोलीस. काही काही आखडत होते की तुम्ही हे नका करू, ही वाईट घटना आहे, तुम्ही असं करू नका. मग काही काही ते कोपर आणले, पोरं 2-4 खाली पडले, खाली पडले वरून पोलिसांना हाणं सुरू करून एकाएकीच सुरू झालं अचानक. आणि ते इतकं युकोपाला गेलं की ते क्षण काढायचं म्हणलं तरी वाईट वाटतं.
साहेब, तुम्ही आता म्हणलात, मगाशी बोलताना तुम्ही सांगितलं की 57 लाख नोंदी सापडल्या. या कंप्लीट नव्याने नोंदी सापडल्या का तुमच्या आंदोलनामुळे, का त्या जुन्या किती आहेत?
जुना पत्रकार संघ आहे, मी इथं नाही खोटं बोलणार. मी 3 वेळेस मोठमोठ्या सभातून विचारलं की ज्याला 5 ते 6 लाख लोक असतील, ह्या जुन्या नोंदी आहेत का नव्या आहेत मला सांगा. सरकारनं आत्तापर्यंत सांगितलं नाही, पण आम्ही अशी शक्यता घेतली की जर 57 लाख नोंदी सापडल्यात, 39 लाख प्रमाणपत्र वितरित केले, तर याचा अर्थ या सगळ्या नव्या. फक्त इतक्या का सापडल्या म्हणतोय आपण, तर त्याचं कारण सुद्धा आम्ही आमच्या मनानं जोडलं. 80 ते 82% आरक्षण हे विदर्भात आहे. एक अंदाज या आकडा मागं पुढे होऊ शकतो. 40-45 ते 55% आसपास पश्चिम महाराष्ट्रात आहे. खानदेश, कोकण आणि मुंबई याच प्रकारचं आहे, 100% कुठंच नाही आहे. मग यांच्याकडं सहज सापडतात कुणबी नोंदी, ह्या यांच्याकडे सहज सापडतात. मराठवाड्यात वंशावळी जोडायला लागतात, त्यामुळे हे आकडा सापडल्यामुळं स्पीड जास्तीचा मोठा झाला. म्हणून ह्या नोंदी नव्याच्यात, कारण ओरड कोणाची नाही आहे. मिळालं का प्रत्येकजण खुश होतोय, फोन करून सांगतोय आमचं पूर्ण गाव निघालं, कोणी म्हणतंय असं. म्हणजे या नोंदी जुन्याच्यात, म्हणजे पूर्वीच्या, पण त्या नव्यानं सापडल्यात असा एक अंदाज आहे. म्हणूनच आतापर्यंत खूप ओरड झाली असती.
तुम्ही महादिवाळीची
प्रश्न असा आहे.
तयारी केली असली तरी लढाई अजून संपलेली नाहीये. त्याचं कारण असं की मी दोन पातळीवरती कायदेशीर म्हणजे न्यायालयामध्ये देखील आज एक याचिका दाखल झाली आहे, हे सगळं असंवैधानिक असल्याचं सांगणारी, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही ज्यांचा उल्लेख केला, ज्यांचं नाव घेतलं नाही, त्यांनी असं म्हटलंय की मंडल कमिशन रद्द करून तुम्ही दाखवा, अशा पद्धतीचं आव्हान म्हणजे प्रति आव्हान तुम्हाला दिलेलं आहे.
माझी त्यांना पुन्हा विनंती, एक वयानं म्हातारा माणूस म्हणून हे त्यांनी असे चॅलेंज देऊ नये, कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही ना, आम्हाला गोरगरिबाचं वाटलं नाही करायचं. कोणाच्या लेकराचं वाटलं करून आमचे पोरं आम्हाला नाही मोठे करायचे, नाही करायचे, कारण आम्ही सुद्धा काहीतरी आमच्याकडं पुरावा असल्याशिवाय नाही बोलत. आम्ही सुद्धा आम्हाला नाही वाटलं करायचं. गोरगरीब महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं, तुझ्या राजकीय स्वार्थापोटी तो गोरगरीब पोरांचं नको वाटलं करू. असे चॅलेंज देऊन चॅलेंज देऊन त्यांनी सभा घेऊन सभा घेऊन 3 केसेस मागे घेतल्या त्याच्या. त्याला जर असं चॅलेंजच द्यायचं होतं आणि ओबीसी बांधवाचे त्याला मायाच असती, तर धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बद्दलचं मी त्याला चॅलेंज दिलं होतं की तू धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बद्दलची भूमिका स्पष्ट कर, आणखीन केली नाही. ज्या 12 बलुतेदार जाती आहेत त्यांना ते आरक्षण खाऊ देत नाहीत. त्यांनी मला पुसद वाशिममध्ये येऊन सांगितलं होतं वेगळा प्रवर्ग आमचा करायचा आहे, त्याबद्दलची भूमिका सांग म्हणलं नाही सांगितले. आम्ही तरी सांगितलं यांचा NT VJNT सारखा वेगळा प्रवर्ग करावा, म्हणजे यांना धक्का लागणार नाही यांच्या भविष्याला, त्याबद्दलही केलं नाही. हे असं चॅलेंज देऊन चॅलेंज देऊन याच्या राजकीय स्वार्थासाठी हे सगळं आरक्षण घालवे. म्हणून सामान्य ओबीसी बांधवांनी त्याला शांत राहायचं सांगावं की तू आरक्षणाच्या बद्दलची चॅलेंज करू नको, काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं.
जरांगे साहेब, पहिल्या
बाळासाहेब सराट्यांनी ओबीसीचं आरक्षण चॅलेंज केले कोर्टात, आपल्याला माहिती ती याचिका आहे, ते आपल्यासोबत राहिलेले आहेत. मग आता तुम्ही ओबीसी मध्ये सगळे आलेला आहात, मग ते उद्या जर चॅलेंज झालं तर तुम्ही त्यांना विनंती करणार का ती याचिका मागे घ्या म्हणून?
कोणाला आता आम्हीच टाकायचे म्हणतो होतो, तो जर येड्यावणी करायलाच लागला, आम्ही गावखेड्यात हिंडणार आहेत, डायरेक्ट करणार नाही.
बाळासाहेब सराटे ओबीसी.
मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो, या पत्रकार संघात मी सगळं खरं बोलतो, बाहेर खरंच बोलणार आहे. आम्ही आणखीन गावखेड्यात जाऊन विनंती करणार आहेत की याला समजून सांगा, मंडल कमिशन चॅलेंज होतोय, आम्हाला नाही कोणाचं वाटोळं करायचं, याला हे आमचे चॅलेंज करायचं बंद कर. तीनदा झालं आमचं आरक्षण घालवायचं, काही पडद्याच्या मागून येत, काही पडद्याच्या पुढून येत, कोण कोण काय करताय आम्हाला काही मिळत लागा नाही. मागाशी झालं तरी आमचं कुंकड हरद येत कागद मिळत लागत नाही. आम्ही 70 वर्षापासूनच्या नोंदी सापडल्या तरी म्हणतात हे मागच्या दारातून आल्यात, मागच्या दारातून कोण कोण येत असतात, सगळ्या पुढून आल्या. तो आहे देखता इथं समिती काम करते तरी तो म्हणतो मागच्या दारातून आल्या. म्हणजे आमच्या विषयीचं जे आकाश आहे ते त्यांनी सोडून दिला पाहिजे. आता तर नोंदी सापडल्यात, इथून मागचं ठीक आहे चला, 2 वेळ झालं, राणे समितीच्या टायमाला झालं, गायकवाड कमिशनच्या वेळेस झालं, भोसले साहेबांचा अहवाल आला त्यावेळेसही तसंच झालं. तुम्ही ज्या ज्या वेळेस करायचं त्या त्यावेळेस मराठ्यांच्या विरोधात केलं. ज्या ज्यावेळेस सारथीचा निधी दिला गेला त्यावेळेस तुमची हीच भाषा, ज्यावेळेस अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाला भाग भांडवल दिलं त्यावेळेसही तुमची हीच भाषा, PhD धारकांना काय निधी दिला त्यावेळेसही हीच भाषा, आधी संख्या पद निर्माण करून ESBC आणि ECBCचे विद्यार्थी घेतले त्यावेळेस पण तुमची हीच भाषा. कधीतरी तुम्ही कोणाच्या तरी मुलं स्वतःचा मुलगा म्हणून त्याच्याकडे बघून प्रत्येक वेळेस आकसच व्यक्त करावा असं नसतंय, परंतु तो थांबतच नसेल तर आमचा नाविलाज.
पाटील साहेब, पहिल्या दिवशी
तुमची भूमिका जी आहे ती इमोशनल आहे, भावनिक भूमिका आहे तुमची, अशी सुरुवातीपासून चर्चा आहे. तुम्ही ज्या आरक्षणाची मागणी केली त्याच्यामुळे काही तांत्रिक मुद्दे उपस्थित होतात, टेक्निकल ग्लिचेस ज्याला म्हणतात. एसीबी एकतर कुणबीचं आरक्षण घेता येईल किंवा एसईबीसीचं आरक्षण घेता येईल अशी परिस्थिती आहे. आता ज्यांनी एसईबीसीचं आरक्षण घेतलेलं आहे मराठा किंवा कुणबी समाजातल्या मुलांनी, त्यांना कुणबी समाजाचा ओबीसीचा लाभ घेता येणार नाहीये. काही ठिकाणी मोठे तांत्रिक मुद्दे निर्माण झालेत आणि असं होऊ शकतं जर या केसेस कोर्टामध्ये गेल्या, ओव्हरलॅप झाल्या, राजकीय त्याच्यातला भाग सोडून जरी दिला तरी तांत्रिक मुद्द्यांवर आणि कायदेशीर मुद्द्यांवर जर कोर्टामध्ये लढाई झाली तर हे आरक्षण जाईल अशी परिस्थिती आहे असं कायदे तज्ञांचं मत आहे. त्याच्यावर तुम्ही भूमिका काय घेणार? आंदोलनाला जे मिळालं ते परत कोर्ट केसेसमध्ये जर जाणार असेल तर पुन्हा भ्रमनिरास होणार नाही का?
कोणचं आरक्षण म्हणता, ECBCचं का आत्ता नोंदीचं?
दोन्ही आरक्षण एका वेळेस एकाच आरक्षण,
नाही, एक नाही होऊ शकत.
दोन्ही वेळेस एका वेळेस एकाच आरक्षणाचा लाभ घेता येतो, पण आता असे ग्लिचेस निर्माण झालेले आहेत की आधी एसईबीसीचं आरक्षण घेतलं आणि आता ओबीसीचं तुम्ही जे म्हणताय ते सर्टिफिकेटचं आरक्षण मिळेल, तर त्यातनं नवीन जो मुद्दा तयार होतोय तांत्रिक, त्याच्यामध्ये ही दोन्ही आरक्षण रद्द होऊ शकतात न्यायालयामध्ये. एकाच प्रवर्गाला दोन वेगवेगळी आरक्षणं वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मिळतात, हे जर न्यायालयामध्ये सिद्ध झालं तर ही दोन्ही आरक्षणं रद्द होऊ शकतात, ज्याच्यामध्ये कुणब्यांचं सुद्धा नुकसान होईल मोठं. आणि तुम्ही पहिले EWS जे आरक्षण आहे ते त्या संदर्भातलं 8% आणि पहिलं जे तुम्ही एकीकडे आता कुणबी आणि मराठा एकच आहे असं म्हणून जे लॉजिक दिलं त्याच्यामुळे मराठ्यांना आरक्षण मिळेल. आता ओबीसीचं आरक्षण रद्द करा असं जर तुम्ही मागणी केली तर त्यात कुणबी येत आहेत पुन्हा.
हे बघा, त्याचा अर्थ तसा नका जोडू. त्याचा अर्थ असा आहे की आम्हाला करायचंच नाही. शक्यतो तुम्हाला सांगतो 99% आम्हाला त्यात पडायचंच नाही, कोणाचं वाटलंच नाही करायचं. परंतु आता आमच्या ज्या नोंदी सापडल्यात ह्या चॅलेंज होत नाहीत. तुम्हाला 57 लाख चॅलेंज करायला लागतील, सगळे एकत्र नाही होणार, पर माणूस तुम्हाला चॅलेंज करायला लागणार आहे. ही साधी सोपी प्रक्रिया नाही आहे. कारण जर आमचं शासकीय नोंदी ह्या भारतातल्या पहिल्या नोंदी आहेत की मराठा समाज सापडले, हे चॅलेंज होणार नाहीत. ह्या चॅलेंज झाल्यावर तर ते आरक्षण राहूच शकत नाही. आणि ECBCच्या बद्दल समाज ठरवल तुम्हाला कोणचं घ्यायचं. तर आमची मागणी, आपल्या जर शासकीय ओबीसी आरक्षणातल्या नोंदी सापडल्या तर आपण सगळ्यांनी ओबीसी आरक्षणच घ्यायचं. याच्यापासूनचा डबल फायदा आहे, तो राज्यात पण आहे आणि केंद्रात पण आहे. म्हणून शक्यतो सगळा भर इकडंच राहणार आहे. ECBCच्या बद्दलचं ते खूप लांबचा प्रश्न आहे. क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात येईलच का, कारण ती उपचारात्मक याचिका आहे. त्याच्यावरती ती जर ओपन कोर्टात आली तर जर तरचा प्रश्न आहे, ते खूप किचकट प्रक्रिया आहे. त्यामुळे हे सोपं आहे. इथं मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणात असलेल्या नोंदी सापडल्यात तर आपण सगळ्यांनी हेच घ्यावं आणि आपले पोरं मोठे करावेत. आणि ज्यांना ECBCचं घ्यायचं, ज्यांना वाटतं की आम्ही ते घ्यायचं, जर ते टिकलं नाही तर तुमच्याच पोरांचा वाटोळा होणार आहे. म्हणून या श्रमिक पत्रकार संघातून मी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आव्हान करतो की तुम्ही आहे हे ओबीसीचं आरक्षण घ्या, त्या नादात परत असं होऊ नये की ते पुन्हा उडायचं आणि तुमच्याच लेकराचं वाटोळं व्हायचं.
तुम्ही राजकीय आरक्षणाबाबत बोलला नाहीत अजून. राजकीय आरक्षणाचा जो प्रश्न निर्माण होईल त्या राजकीय प्रतिनिधित्व मिळण्यासाठी ते आरक्षण होतं, म्हणजे मराठा ओबीसी असं जे राजकीय आरक्षण असतं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, विधानसभांमध्ये, त्याच्यामध्ये जर मराठा समाजाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळाले तर ते ओबीसीतनं लढतील. त्याच्यामुळे ज्या इतर ओबीसी समाजाला राजकीय प्रतिनिधित्व यापूर्वी मिळत होते ते मिळणार नाही हे स्पष्ट आहे. त्याच्यावरती तुम्ही अजूनपर्यंत कुठलीच भूमिका जाहीर केलेली नाही. इतर जे ओबीसींना राजकीय प्रतिनिधित्व मिळावं म्हणून आरक्षण होतं ते पूर्णतः फेल ठरेल जर ही प्रमाणपत्र मिळाली तर राजकीय प्रक्रियेमध्ये. त्याचं काय करायचं
पण आम्हाला त्या राजकीय बाबत कोणी भूमिका विचारलीच नाही.
आता विचारा.
नाही नाही, ते नाही विचारायला पाहिजे. आपण आमची खरी खरी भूमिका अशी आहे की आम्ही लढताना मराठ्यांच्या पोराला शिक्षणात, नोकरीत आणि हे ओबीसी आरक्षणातला फायदा झाला पाहिजे यासाठी लढाई होती. मराठा आणि कुणबी एकच यासाठी पण तसे पुरावे पण दिलेत. फक्त आमचं एक म्हणणं आहे, त्यांचे जे फायदे आहेत माणुसकी म्हणून तेच आमचे पण झाले पाहिजेत, याच्यावर मात्र आम्ही ठाम.
राजकीय आरक्षण नाकारणार का? राजकीय आरक्षण नाकारणार का तुम्ही?
त्यांचे जिथं ओबीसींचे फायदे होते तिथं मराठ्यांचे झाले पाहिजे.
मग राजकीय आरक्षणाचा उपयोग काय? ही जी प्रक्रिया, ती व्यवस्था जी निर्माण केली होती राजकीय प्रतिनिधित्व मिळावं म्हणून, त्याचं काय?
त्याचे वाटेकरी.
त्या उद्देशाचं काय?
ते उद्देश धरून हे आंदोलन बी नाही आणि मागणी नाही, पण त्यांचे जिथं फायदे होते तिथं मराठ्यांचे झाले पाहिजेत या मताशी मी ठाम आहे आणि मराठा समाजसुद्धा ठाम.
राजकीय आरक्षण नाकारणार की नाही?
मराठा समाजाला ऑलरेडी प्रतिनिधित्व आहे, अशा वेळेस ओबीसीचं राजकीय आरक्षणाला धोका देत असेल.
राजकीय आरक्षण तुम्हाला ऑलरेडी आहे, ऑलरेडी मी सगळ्यात जास्त तुम्हाला पावर आणि वावर दोन्ही गोष्टी माहिती आहेत मराठा समाजाच्या. मग जे राजकीय आरक्षण ओबीसींना मिळतं ते तुम्ही नाकारणार का?
त्यांना जे फायदे होते ते आम्ही का घेऊ नये?
ऑलरेडी तुम्हाला
मग ही झुंडशाही होत नाही?
का घेऊ?
प्रतिनिधित्व आहे ना, ते ऑलरेडी मराठा समाजाला तुमचं राजकीय प्रतिनिधित्व आहे.
ऑलरेडी आहे ना मराठा समाजाला, तुम्ही बहुसंख्याच्या जोरावर झुंडशाही करणार का?
एकदा एकदा असं नाही म्हणायचं. झुंडशाहीचा काय संबंध आहे? एक हक्क मागतो त्याला झुंडशाही म्हणतात काय?
जे ऑलरेडी आहे ना तुम्हाला राजकीय
काय कुठे त्यांच्याचमुळं वाटोळं झालंय आमचं, त्यांच्याचमुळं वाटोळं झालंय आमचं सगळं. आम्हाला एकदा आम्ही मागणी करतोय ती मिळू द्या, आम्ही समाज ठरवून पुढचं त्या भूमिकेबद्दल काय करायचं ठरवू.
पाटील साहेब, तुमची सुरुवातीची जी मागणी होती किंवा जे आंदोलन होतं ते फक्त मराठवाड्यापुरतं होतं, त्याच्यामध्ये निजाम काळातल्या नोंदीबाबत तुम्ही बोलत होता. आता काय झालं की तुम्ही पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी करू लागला. उर्वरित महाराष्ट्रातून तुमच्यावर काही दबाव वाढू लागला होता?
नाही, गफलत केली होती सरकारनं, ती आज या इथून आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरळ होईल. अगोदर नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती, मुख्य सचिव.